इको-प्रो संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी नुकतेच काँग्रेसचे सदस्यत्व स्वीकारले. त्यावर एका डिजिटल माध्यमातून चंद्रपुरातील न्यूज पोर्टलने कोणतीही शहानिशा न करता इको-प्रोमध्ये फूट पडल्याचे वृत्त प्रकाशित केले. त्यामुळे कोणतेही कारण नसताना कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण झाला. त्या पार्श्वभूमीवर इको-प्रो संस्थेच्या सक्रिय कार्यकर्त्यांची बैठक रविवारी घेण्यात आली. इकोप्रोमध्ये कोणतीही फूट नाही, संस्था एकजूट असल्याचे स्पष्ट करीत त्या वृत्ताचे खंडन करण्यात आले. संस्थेत कुठलीही फूट नसून यापुढे सर्व सदस्य संस्थेसोबत राहून एकजूट राहणार असल्याचे सर्वांनी एकमताने ठरविले. इको-प्रो संस्थेमध्ये अनेक विचारांचे, अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहेत. ते व्यक्तिगत पातळीवर वेगवेगळ्या पक्षात काम जरी करत असले तरी चंद्रपूर शहरासाठी किंवा चंद्रपूर जिल्ह्यातील विविध प्रश्नांसाठी आम्ही सर्व एक आहोत आणि एक म्हणूनच आम्ही कार्य करत राहू, अशी ग्वाही सर्वांनी दिली.